अतिशय वाईट परिस्थिती आहे प्रज्ञा, कारण की वर्षाचे 12 महिने हा घोडबंदरचा रोड जो आहे तो वाहतूक कोंडीमध्ये पुरता अडकलेला असतो. आता देखील हा morning peak hour आहे, सकाळचा पीक आवर आहे आणि यावेळी देखील रस्त्याच्या दोन्ही लेनला प्रचंड वाहतूक कोंडी आहे. यामध्ये जे सामान्य नागरिकांच्या चारचाकी गाड्या आहेत त्यांच्याबरोबरच अवजड वाहतूक देखील असते, त्याच्यामुळे सगळ्यात जास्त वाहतूक कोंडी या घोडबंदरच्या रस्त्यावर असते. त्यात या रस्त्यावर प्रचंड मोठाले असे खड्डे आहेत आणि याच्यामुळे हे घोडबंदरचे नागरिक त्रस्त झालेले आहेत. म्हणून त्यांनी justice for ghodbunder ही संस्था सुरू केली आणि त्या संस्थेमार्फत आता आंदोलन केलं जात आहे. आपण पाहताय घोडबंदरच्या या आनंदनगर या signal वर एका लाईनीमध्ये हे सगळे घोडबंदरचे जे स्थानिक नागरिक आहेत ते हातामध्ये बोर्ड घेऊन उभे आहेत, कार्ड घेऊन उभे आहेत आणि एक हे संदेश देतात प्रशासनाला की लवकरात लवकर ही वाहतूक कोंडी सोडवा. आपल्याबरोबर गिरीश पाटील आहेत. सर, किती प्रयत्न केले आतापर्यंत तुम्ही या घोडबंदरच्या वाहतूक कोंडीला सोडवण्यासाठी?
सर, आम्ही गेल्या 2017 पासून आम्ही हे ट्रॅफिकचा जो समस्या त्याच्यावर आम्ही काम करतोय. पण आम्ही जस्टिफा घोडबंदर आमचा एक वर्ष कंप्लीट झाला. जो आमचा जो जस्टिफा घोडबंदरचा एक core committee ग्रुप आहे त्याच्यामध्ये आम्ही 13-14 लोक आहे आणि त्याच्यामध्ये आमचा जस्टिफा घोडबंदर ग्रुपचा एक आमचा एक जो ग्रुप आहे त्याच्यामध्ये कमिशनर, TMCचे मेन अधिकारी, PWD, MMRD, msrtc, tmc यांचे मेन मेन अधिकारी आमच्या ग्रुपमध्ये आहेत. म्हणजे काही प्रॉब्लेम झाला तर आम्ही त्यांना ते फोटो वगैरे पाठवत असतो. ते काम करतात पण प्रॉपरली त्याचे सोल्युशन होत नाही. जसं फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला सांगतो, खड्डा जो खाली असतो तो खड्डा फक्त वर येतो, त्याचं फिनिशिंग होत नाही, त्याला बंप होत नाही.
पण eknath shinde यांना भेटायचा प्रयत्न केला होता का? कारण की ते पालकमंत्री आहेत आपल्या जिल्ह्याचे, त्यांचं काय म्हणणं आहे?
शिंदे साहेबांनी वर्षभरामध्ये आम्ही 5-6 वेळा त्यांच्याबरोबर आम्ही भेट घेतली, ते भेटतात आम्हाला आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही मंत्रालयात या, घरी या वगैरे असं त्यांनी आम्हाला सांगितलं. पण जेव्हा आम्ही त्यांच्या घरी जातो, बंगल्यावर जातो तर त्यांचे PA वगैरे फोन रिसीव्ह करत नाही, त्याच्यामुळे आमचा साहेबांशी कधी भेट होत नाही. तर तुमच्या मार्फत साहेबांनी हा व्हिडिओ ऐकला आणि साहेबांनी आम्हाला विनंती केली, पण आम्ही जोपर्यंत आम्हाला याचं ठोस उत्तर भेटत नाही तोपर्यंत आम्ही आता इथून उठणार नाही आहेत.
आपण पाहताय की जोपर्यंत वाहतूक कोंडीची ही समस्या सोडवली जात नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही असं म्हटलेलं आहे.
हो, बरोबर आहे. त्यामुळे सरकार दरबारी दाद मागूनही प्रतिसाद मिळत नसल्यामुळे नागरिकांचा रोष आपल्याला दिसतोय घोडबंदर रस्त्यावर.
प्रज्ञा, ही वाहतूक कोंडी.
अक्षय, धन्यवाद.